नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण दर शनिवारी I C टीमध्ये वेगवेगळे घटक शिकत आलेलो आहोत आणि एक घटक संपला की त्या घटकावर आधारित आपण वर्डवॉलचे काही गेम खेळलेलो आहोत. उदाहरणार्थ संगणक घटक शिकलो आपण, संगणकाचा Wordwall गेम शिकलो, वर्ड ऑफिस वर्ड टूलचं काही घटक शिकलो, ऑफिस वर्ड टूल विषयी आपण एक गेम शिकलो, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपण शिकलो, त्याविषयी लगेच एक गेम शिकलो खेळलो आणि त्या जे घटक होते त्या घटकाचा सराव करून घेतला. आता हे जे वर्डवॉलचे गेम आहेत हे नेमके कशात तयार होतात, Wordwall वेबसाईट काय आहे, तिची रचना कशी आहे, तिला लॉग इन कसं केलं जातं, तिला गेम तयार करण्याची सुरुवात कशी केली जाते, हे सर्व काही आपण आज या घटकामध्ये पाहणार आहोत. चला तर मग, आहेत तुम्ही रेडी? ओके, चला आपण आता सुरुवात करूया. बघा, आपण आपल्या गुगल क्रोमला ओपन करूया. गुगल क्रोम आपण ओपन केलं आणि त्याच्यामध्ये आपण टाईप करूया Wordwall dot net. Wordwall dot net तुम्ही टाईप केल्यानंतर तुमच्या पुढे या पद्धतीची वेबसाईट ओपन होते. म्हणजे इथे मी लॉग इन आहे, त्याला मी लॉग आउट होऊन जातो पहिल्यांदा. ही वेबसाईट तुमच्यासमोर आली. या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर वेबसाईट आल्यानंतर इथे एक मोठं जाड अक्षरात काहीतरी लिहिलं आहे बघा, the easy way to create your own teaching resources, म्हणजे तुमच्या शैक्षणिक साहित्य तयार करण्याचा एक सोपा मार्ग हा आहे. Make custom activity for your classroom, quizzes, matchups, word game and much more. तुम्ही अनेक गेम या ठिकाणी तयार करू शकता. याच्यामध्ये आपण वर पाहिलं तर इथं आपल्याला होम बटन दिसतंय, त्याच्यावर क्लिक केलं आपण तर हे होम वरती जी त्याची मूळ वेबसाईट आहे ती आपल्याला इथे दिसते. नंतर फीचर्स आपण पाहिले तर फीचर्सवर क्लिक केलं तर वर्डवॉलचे जे फीचर्स आहेत ते तुम्हाला इथं पाहायला भेटतात. आता ते कोणते आहेत ते आपण पाहूया. इथं इंटरॅक्टिव्ह गेम आणि प्रिंटेबल गेम आपण तयार करू शकतो या वर्डवॉलमध्ये. दुसरं जे फीचर्स आहे ते म्हणजे क्रिएट युझिंग टेम्पलेट्स, म्हणजे त्यामध्ये काही टेम्पलेट्स उपलब्ध असतात फ्री गेमचे, ते तुम्ही वापर करून तुमचा स्वतःचा छान असा गेम या ठिकाणी तयार करू शकतात. त्यांचे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथं पाहायला भेटतात. पुढे स्विचिंग टेम्पलेट्स, म्हणजे तुम्ही एक टेम्पलेट्समध्ये गेम तयार केला, समजा तुम्ही शब्द तयार करायचा गेम केला, तुम्हाला वाटलं की मला क्रॉसवर्ड करायचा आहे, तर आपण ते टेम्पलेट स्विच करू शकतो, म्हणजे त्या टेम्पलेट्स बदल करू शकतो. तोच गेम आपण दुसऱ्या टेम्पलेट्समध्ये आणून त्या गेमची रचना, डिझाईन आपण तयार करू शकतो.
पुढचं जे फीचर्स आहे एडिट एनी ॲक्टिव्हिटी. जे तुम्ही एकदा एक ॲक्टिव्हिटी तयार केली आणि तुम्हाला वाटलं याच्यात मला आणखी भर भर घालायची आहे, आणखी काहीतरी वाढ करायची आहे किंवा काही माझा एक प्रश्न चुकीचा टाईप केला गेला आहे तो मला कट करायचा आहे, तर हे सगळं तुम्ही या ठिकाणी करू शकता कधीही केव्हाही. नंतर पुढे आपण त्याच्यातला जे फीचर्स पाहिलं तर व्हिज्युअल स्टाईल अँड ऑप्शन्स, याच्यामध्ये तुम्हाला इंटरॅक्टिव्ह गेम तयार करण्यासाठी व्हिज्युअल टाईल्स त्या ठिकाणी दिलेले आहेत. बघा वरती आपण इथं जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला A B C K L M सारखे साध्या अक्षर तुम्हाला दिसते. खाली फॉन्ट बदललेला आहे, म्हणजे तुम्हाला फॉन्ट बदल बदलता येतो, तुम्हाला बॅकग्राऊंड थोडासा चेंज करता येतो, तुम्हाला त्याच्यातले जे कंटेंट आहेत ते कट करून नवीन कंटेंट तुम्हाला त्या ठिकाणी ॲड देखील करता येतात. स्टुडंट असाइनमेंट म्हणजे एकदा आपण हा गेम तयार केला, समजा एक घटक शिकलो आणि त्याचं आपण गेम तयार केला तर तो गेम विद्यार्थ्याला घरी अभ्यासासाठी आपण पाठवू शकतो. बघा मी दररोज एक गेम तयार सेंड करतोय आपल्या पूर्ण राज्य व्हॉट्सअप ग्रुपला, तुमच्या शिक्षकांना सुद्धा माहीत असू शकतं. तर डिजिटल खेळातून एफ एल एन समृद्धी, रोज एक गेम आपण याच्यातनं पाठवतोय. तर याच्यामध्ये ज्या मुलांनी तो गेम सोडवलेला आहे त्याचा रिझल्ट मला आपल्याकडे पाहता येतो. म्हणजे आपण आपला असाइनमेंट सेट करू शकतो, मूल्यमापन प्रश्नावली सेट करू शकतो, नंतर ती आपण आपल्या व्हॉट्सअपद्वारे लिंकद्वारे दुसऱ्यांना पाठवू शकतो. त्यांना पाठवलेली लिंक त्या मुलांनी सोडवलेली आहे किंवा नाही, किती मुलांनी सोडवली, कोणते कोणते प्रश्न बरोबर आले, त्याचा रिपोर्ट आपण काढू शकतो. आणि जे असाइनमेंट कोणत्या टेम्पलेटला सपोर्ट करतात त्याचीसुद्धा माहिती आपण या ठिकाणी घेऊ शकतो. अतिशय सुंदर फीचर हे या ठिकाणी आहे. शेअरिंग विथ टीचर म्हणजे एक कम्युनिटी आपण तयार करू सुद्धा शकतो आपल्या शाळेतली. समजा तुम्ही दहा मुलं आहेत, दहा मुलं तुम्ही आपलं अकाउंट एकमेकांना शेअर करून त्यांची एकमेकांची ॲक्टिव्हिटीज तुम्ही इथं शेअर करू शकता. ओके, आणि त्याच्यामुळे तुमची कम्युनिटीमध्ये तुम्ही जे जे गेम तयार करताय ते एकमेकांची गेम तुम्हाला एडिट करता येणार आहे. एम्बेडिंग ऑन वेबसाईट म्हणजे तुमचे हे गेम एम्बेड करता येतात. एम्बेड म्हणजे कुठल्याही वेबसाईटला एच टी एम एल लँग्वेजमध्ये आपल्याला ती एम्बेड फाईल टाकायला लागते तेव्हा ती बाहेर दिसते. आणि जर असे गेम तुम्हाला एम्बेडिंग करून तुमच्या वेगवेगळ्या वेबसाईटवरती अपलोड करता येतात आणि सुंदर असं आपल्या कामाचं आढावा आपल्याला ते जपून ठेवता येतो. असे अनेक छान छान याच्यातले फीचर्स आपण पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर इथं बघा खाली हे बघा, अबाउट कम्युनिटी आपण जर क्लिक केली तर आपल्याला हे गेम तयार करणाऱ्या लोकांची नावं, त्यांनी तयार केलेले गेम, त्यांचे टेम्पलेट्स आपल्याला इथं पाहायला भेटतात. बघा, अनेक लोकांचे टेम्पलेट्स तुम्हाला पाहायला भेटत आहेत. ओके, नंतर प्राइस प्लॅन. पुढची टॅब काय दिसते आपल्याला? Price plan. Price plan म्हणजे काय? त्याची किंमत. तुम्हाला एक ईमेल I डीवरती फक्त आणि फक्त पाच गेम तयार करता येतात. पाचव्यापेक्षा जास्त गेम तुम्हाला तयार करता येत नाही आणि नंतर एडिट करून डिलीट जरी केले आपण तरी पुढचा गेम आपल्याला तयार होत नाही. मग इथं बेसिक प्लॅन म्हणतात त्याला. तर प्लॅन कोणकोणते असतात ते पाहूया. हे बघा, एक बेसिक प्लॅन असतो, तो तुम्हाला एका ईमेलला पाच गेम तयार करायला संधी देतो. नंतर दोनशे दहा रुपये जर तुम्ही ऑनलाईन आपल्या डिबेट पप्पांच्या डिबेट कार्डने जर पेड केले, डेबिट कार्डने बरं का, क्रेडिट कार्ड डेबिट कार्ड, मग हे पेड केले म्हणजे तुम्हाला स्वतः करता येतील का? नाही. तर जर तुम्हाला स्टँडर्ड आणि प्रो व्हर्जन हवं असेल तर तुम्हाला तुमच्या पप्पांमार्फत, तुमच्या शिक्षकांमार्फत तुमचं जे अकाउंट आहे ते अपग्रेड करता येईल आणि अपग्रेड केल्यानंतर एका महिन्यासाठी तुम्हाला तीस दिवसासाठी ते वेब पोर्टल मोकळं होईल आणि तीस दिवसात तुम्हाला तीनशे गेमसुद्धा तयार करता येतात. जर दिवसाला तुम्ही दहा तीन तीन दहा दहा पाच पाच गेम असे करत गेले, दहा पाच पंधरा वीस पंचवीस असे करत गेले तर महिन्याभरात तुम्हाला तीनशे गेमसुद्धा तयार करता येतात. मग हे गेम तयार करण्यासाठी काय पाहिजे? हे गेम तयार करण्यासाठी तुम्हाला मुळात साहित्य जवळ उपलब्ध पाहिजे, त्याचे चित्र तुमच्याजवळ उपलब्ध पाहिजे, त्यांची माहिती उपलब्ध पाहिजे, तरच आपण ते गेम तयार करू शकतो. हे जरा प्लॅ प्लॅनविषयी. आता पुढे बघा, लॉग इन टॅब आहे. कुठल्याही वेब पोर्टलवरती आपल्याला प्रवेश करायचा असला, त्याच्यात आपल्याला काही माहिती तयार करायची असली तर त्या वेब पोर्टलला आपली स्वतःची माहिती द्यावी लागते, स्वतःची माहिती द्यावी लागते आणि ती माहिती म्हणजे आपला ईमेल ॲड्रेस द्यावा लागतो, त्याचा आपल्याला पासवर्ड क्रिएट करावा लागतो. यासाठी लॉग इन केल्याशिवाय कुठलीच वेबसाईट आपल्याला कुठलंही काम मोफत करू देत नाही. म्हणून आपण अजून लहान आहोत, आपल्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली किंवा आपल्या पालकांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही या वर्डवॉलचा वापर कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आता लॉग इनवरती आपण क्लिक केलं तर आपल्याला इथं काय काय दिसतं बघा, log in to Wordwall, sign in with Google. गुगलने तुम्हाला साइन इन करता येतं किंवा तुमचा ईमेल I D password टाकून सुद्धा तुम्ही या वेबसाईटला लॉग इन करू शकता.
साइन अप म्हणजे काय, तर ते सुद्धा लॉग इनसारखं असतं. लॉग इनच्या अगोदर आपल्याला त्या वेबसाईटवरती आपला ईमेल I D द्यायचा असतो, एक पासवर्ड आपण स्वतःचा तयार करायचा असतो आणि परत रिजनरेट करून आपली कंट्री म्हणजे आपल्या देशाचं नाव सांग लिहावं लागतं आणि नंतर I accept the terms and use the privacy policy याला क्लिक करून आपल्याला साइन अप करावं लागतं. पुढे बघा, इथं आहे इंग इंग्लिश नाव दिसत आहे, इंग्लिश, त्याच्यावर क्लिक केलं तर आपल्याला जगातल्या अनेक महत्त्वाच्या भाषा या ठिकाणी पाहायला भेटतात. तर तुम्हाला हे जे वेबसाईट आहे ती कोणत्या भाषेत सुटेबल आहे, सहज समजणारी आहे, ती भाषा इथं समजू शकतो. समजा इंग्रजीचे सगळे शब्दांचे ज्ञान आपण तिसरीला आहोत, होणार नाही, तर आपण इथं म हिंदी ही लँग्वेज आहे याला आपण सिलेक्ट करू शकतो आणि लगेच हिंदीला सिलेक्ट केल्याबरोबर इथं आपल्याला हिंदीमध्ये झालं बघा, सगळं झालं की नाही हिंदीमध्ये. तर या पद्धतीने आपण आपली भाषा तिथं बदलू शकतो. आता मी पुन्हा त्याला इंग्रजी करू शकतो. मी पुन्हा त्याला इंग्रजी करून घेतो. इंग्रजी कुठे, हे बघा इथं, ओके, पुन्हा इंग्रजी चालू. आता मी लॉग इन करून दाखवतो तुम्हाला. लॉग इन केल्यासाठी मी या ठिकाणी माझ्या गुगल अकाउंटचा वापर करणार आहे. म्हणजे माझं गुगल अकाउंटने मी लॉग इन करणार आहे, म्हणून साइन इन विथ गुगलवरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर माझं लॉग इन झालेलं आहे आपोआप, कारण ही वेबसाईट मी एकदा वापरलेली आहे. आता आपल्याला लॉग इन झालेलं आहे, तर आपल्याला होम पेजवरती जाऊन माय ॲक्टिव्हिटीजला आपण पाहूया. आपण आतापर्यंत एकही ॲक्टिव्हिटीज तयार केलेली नाही, म्हणून हे पूर्णपणे कोरं आहे. तुम्हाला मी मागं बोललो बघा, ज्यांना आपण लिंक दिली, असाइनमेंटची लिंक दिली, त्यांनी जर का ते असाइनमेंट, ते प्रश्नावली, तो गेम सोडवला असेल तर त्यांचा रिझल्ट आपल्याला माय ॲक् रिझल्टमध्ये पाहता येतो. आता आपण स्वतः गेम तयार करायला तयार झालो आहोत, सज्ज झालेलो आहोत. मग कुठून तयार करायचे ते, काही जर टॅब दिसत आहेत त्या पाह त्या ओळख करून घेऊ पहिल्यांदा. इथं न्यू फोल्डर, आपण आपले गेम वेगवेगळ्या फोल्डरमध्ये तयार करू शकतो. रिसायकल बिनमध्ये तुम्ही एखादा गेम गेला असेल तर तो परत आणू शकता. तुमचे जर जास्त ॲक्टिव्हिटीज तयार झाल्या असेल तुमच्याकडनं आणि तुम्हाला शोधायचं असेल तर इथं सर्च करता येतं. नंतर जे गेम तुमच्या स्क्रीनवर दिसणार आहेत तयार झालेले, ते आपल्याला त्याचं लार्ज आयकॉन, स्मॉल आयकॉन आपल्याला तयार करता येतो. आता गेम कुठून तयार करायचे, इथं क्रिएट फर्स्ट ॲक्टिव्हिटीला क्लिक केलं तर तुम्हाला गेम तयार करायला संधी भेटलेली आहे. हे बघा, ओके, हे सगळे गे टेम्पलेट्स तुम्ही वापरू शकता आणि यांचा वापर करून तुम्ही छानसा गेम तयार करू शकता. मुलांनो, समजलं का तुम्हाला आपण कोणत्या वेबसाईटचा वा वापर करून गेम तयार करणार आहोत? Wordwall dot net. पाहून घ्या, एक वहीत तुम्ही लिहूनच घ्या, Wordwall dot net याच्यावर जायचं आहे आणि लॉग इन करून त्याला तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला त्याचं गेम तयार करायचे आहे.